बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
दिनांक आठ फेब्रुवारी रोजी शहापूर येथे उपमुख्यमंत्री श्री दोन हजार सव्वीस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमधील शहापूर तालुक्यातील कांबारे येथील वेदांत निलेश विशे या चिमुकल्याने शरीरसौष्ठव प्रदर्शन केले. त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
वेदांत निलेश विशे, वय वर्ष अकरा, आपल्या समोर वन मिनिट फ्री पोज आणि चार पोज करून दाखवणार आहे. तरी वेदांत स्टेजवर आल्यावर त्याचं टाळ्यांच्या गजराने स्वागत करायचं आहे. एवढ्या लहान वयात सुद्धा तो आज स्टेजवर उभं राहून पोजिंग करणार आहे.
एवढा टाळ्या काय शापूरचे आपले बघा, वय वर्ष अकरा.
चार पोज Pose number one, front double bicep. चार पोज दे बाळा. रिलॅक्स. पोज नंबर तीन, side chest. Relax. Pose number चार, बॅक पोज. बॅक पोज मार. रिलॅक्स. ऑप्शनल पोज, तुझी आवडती pose, front pose. Thank you. तू आता प्रेक्षकांनी टाळ्या वाजवा. एवढ्या लहान वयात सुद्धा स्टेजवर येऊन पोजिंग करणं म्हणजे खरोखर कौतुकास्पद आहे. Thank you, thank you, thank you.
वडील त्यांना पण बोलतो आपण या, आपण देखील सत्काराला पा- पात्र आहात. खूप अ, सुंदर मार्गदर्शन आपल्या मुलाला एवढ्या लहान वयामध्ये. या आपण पण या. निलेशजी विशे पत्रकार आणि उत्कृष्ट बॉडी बिल्डर, त्यांना देखील खूप आवड. वेदांतचं खूप खूप कौतुक. तुला पुढील वाटचालीसाठी या उपमुख्यमंत्री श्री दोन हजार चोवीसच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you, thank you.